पंचमहाभोगामधील अजून एक प्रकार मुगाची खीर, सिंपल झटपट होणारी, कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी. ड्रायफ्रूट्स आवडीनुसार बदाम, काजू आणि मनुके तुपामध्ये 2 चमचे तुपामध्ये छान फ्राय करून घ्यायचे. बदाम मी थोडे क्रश केले, काजू तुकडे ठेवले. लाल रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचे. कच्चे घातले खिरीत तरी चालतात, पण तुपात परतून घातले की त्याची चव चांगली लागते दाताखाली आले की. नंतर ते काढून त्याच तुपामध्ये परत 2 चमचे तूप घालून मी पाव किलो मुगाची डाळ भिजत घातली आणि त्याला साधारण 2 चमचे साबू तांदूळ त्याच्याबरोबर भिजत घातले. स्वच्छ धुवून भिजत घालायचं एक अर्धा तास. अर्ध्या तासात मुगाची डाळ भिजली जाते. मुगाची डाळ शिजते पण लवकर, त्यामुळे ही कुकरला वगैरे लावायची नाही. कुकरला लावली की ते मग पिठी होते डाळीची आणि मग ती खीर पिठीसारखी खीर होते. मग तशी पण करतात लोकं, पण ती भरपूर मग वाढते. मी डाळ फक्त छान अशी शिजवून घेतली आहे, हाताने अशी बोटाने चेपली जाईल एवढी, आणि त्याच्यानंतर मग आपण खीर बनवली आहे. तर आता पहिली तुपामध्ये छान साबू तांदळासकट परतून घ्यायची आहे. चांगला त्याला एक खमंग लालसर रंग येतो, गुलाबी रंग येतो, लाल नाही, खूप नाही परतायची कारण मुगाची डाळ थोडी चिकट असते. आणि त्याच्यानंतर मी साधारण 1.5 कप पाणी घातलं आहे आणि 1.5 कप दूध घालून तिला शिजवणार आहे. शिजवताना तोच नियम आहे की हाताने चेपेल एवढीच शिजवायची आहे, पिठी करायची नाही आहे त्याची. 1.5 कप पाणी आणि तेवढंच 1.5 कप दूध घालते. आता याच्यामध्ये मी नारळाचं दूध घालणार आहे. नारळाच्या दुधासाठी मी एक अख्खं वळं अर्धा नारळ म्हणजे अर्धा नारळ खोवून त्याचं दूध काढलं. आता हे साधं दूध आहे आपलं गाईचं, ते 1.5 कप घालते आणि लगेच उकळत 15 मिनटात, 15 पण नाही 10 मिनटात शिजते मस्तपैकी उकळी आली की. केशर त्याच्यामध्ये एक चिमूटभर आवडीनुसार, ऑप्शनल आहे, केशर असेल तर घाला, म्हणजे घरात अवेलेबल, नाही तर नाही घातलं तर चालेल, पण केशरने त्याला एक पिवळा रंग येतो, खमंग असा एक सुगंध येतो. आता मी गूळ घालताना नेमका व्हिडिओ बंद होता, माझ्या लक्षात नाही आलं. 1/4 कप गूळ घातला आहे मी, वेलची पावडर, नंतर आपण जे रोस्ट केलेले ड्रायफ्रूट ते सगळे त्याच्यामध्ये घातले आहेत. डाळ आपली छानपैकी शिजली आहे आणि त्याला आता चांगली उकळी आल्यानंतर नारळाचं दूध मी घातलं आहे. नारळाचं दूध 1 कप होतं, अर्ध्या वळ्याचं 1 कप एवढं दूध मी काढलं होतं. आणि छान आता उकळलं की आपली मुगाची खीर तयार आहे. झटपट होते ही. अगदी नारळाचं दूध वगैरे सगळी तयारी करून ठेवली तर 20 ते अर्ध्या तासात होणारी खीर आहे. देवीचा नैवेद्य, मुगाची खीर, पारंपरिक कोकणी पद्धत. साबू तांदूळ असल्यामुळे त्याच्यामध्ये एक छान साबू तांदळाचा थिकनेस येतो खिरीला आणि चव पण छान लागते. थोडे काजू मी एक्स्ट्रा घातले. ड्रायफ्रूट्स भरपूर असेल तर खाण्यामध्ये मजा येते. आणि आपली मुगाची खीर तयार आहे नैवेद्यासाठी. ही पचायला हलकी, चवीला अप्रतिम आणि झटपट बनणारी. गार्निशिंगवरून काजूचे काप आणि केशर.